मनीषा विचारते कसं आहे ग?
100ला दोन येते.
हे घ्यायला
200ला दोन, 100ला एक, 200ला दोन आणि हे 100ला चार.
विचारायला लागतं ना ग.
विचारायचं काढता काढता.
नको ग.
ऑन आहे.
बाय मागत थांबल्या.
ते असेच बोलत राहतात. किचन किती भारी किचन.
स्वराला घेऊ काहीतरी, चल पुढं. किती मागच आहे.
हा, स्वीट कोण आहे? कुठे आहे भेंडी?
भेंडी इकडे दादा, ही गवार आहे. गवारीला आताशी फुलं आले है ना. तरी मी तुझ्यासाठी गवार घेते, ठीक आहे.
कसं काय घेशील?
हे काय, हे आहे, हे कर.
एवढे नाही काय व्हायचे? एडिट करून टाक.
प्रत्येक ठिकाणी
इथं एवढ्या शेंगा सोडल्यात आणि पुढे गेले तिकडे.
पोराला दमच नाही अजिबात. हा, कसं व्हायचं आमच्या रोशनचं? अजून तोडल्या नाही शेंगा एकदा पण. त्यावेळेस तोडायला लागेल. अशा शेंगा आहेत, काय काय निबार झाल्या.
पावसाचं वातावरण झाले का रे?
हा.
आणि आता आम्हाला निघायचे पुण्याला. झाली यात्रा 2 दिवस मस्तपैकी. आता आम्ही निघालो पुण्याला. थोडं वेळ स्टॉप कर वाटलंच तर. धार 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 धर राजा धर. कुस्ती चालली राजाची मण्याची कुस्ती चालली. धार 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 धरा धरा धर राजा धर तिला. मण्याला धर, मण्या धर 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 राजाला धर.
अयो.
मण्याला डायरेक्ट लाथनीच उडवली.
लाथच. होय, खेळ नाही.
राजा म्हणतोय
काय झालं ग, काय झालं खेळ?
ती मण्यामध्ये असं लागलं ना मला किती.
ए, आपली मस्करी चालली होती, तू खरंच मारलं रे मला. जा आता, मी नाही खेळत.
बरं बसत आता खाली बसत. म्हणे धर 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 राजाला,
काय तर त्यांनी लाथात उडवली मला.
म्हणे धर राजाला.
तुला आवाज मम्मी फोन मधून तो डायरेक्ट तिकडं.
हं, राजा लय ठेप आहे बुवा तुला तर. हा घास भरवायला लागतो.
मग ते खातच नाही, असं ठेवलं ना तसंच बघतो आणि जातो.
कधी कधी नाना येईल. हं? काय काय.
मग चारितोय ते बघ. याच्यावर दुसरं ताट होतं तिथं घरात, ते बरोबर बसत. हे ठेवलं त्याच्यावर, ते जाम बसलं होतं आतमध्ये.
राजा आपले फोटो काढले.
राजासारखी मजा नाही कोणाची.
मग नाव काय आहे त्याचं? राजा.
राजा
राजा आहे.
संपवलं ना ताट राजाने. रोज असंच हाताने चारायचं का?
हा.
तसं नाही खात का?
बाबा खातो.
बरी तारा आहे बाई आता ही.
खातो पण एवढं नाही खात.
मग पोटभर नाही जेवत ना.
सकाळच्या दोन तीन चपात्या ताज्या ताज्या गरम गरम.
चांगली तारा आहे बाई.
बस आहे.